भारताने जे पण काही केलं ते ॲक्ट ऑफ वॉर आहे. म्हणजे नेमकं पाकिस्तान बोलते तरी काय? म्हणजे पाकिस्तान असं म्हणायचं आहे की पाकि भारताने जे इंडस वॉटर ट्रिटी जे सस्पेंड केले, त्यांना असं वाटतं की त्यांनी इंडस वॉटर ट्रिटी असं बंदच केले, आता आपल्याला कधी पाणी ते अडवणारच आणि आपल्याला पाणीच मिळणार नाही आणि उ- उन्हाळ्यात ते पाणी अडवतील आणि पावसाळ्यात पण पाणी सुटलं असं त्यांना पाकिस्तानला वाटतं आहे. पण असं खरं तर नाही आहे. जे ट्रिटी सस्पेन्शन होतं ते युरोपमध्ये पण खूप वेळ होतं. आता युरोपमध्ये ते काय करतात, ट्रिटी सस्पेंड करतात, त्यांच्यावर काही बदल घडून घेतात आणि परत ट्रिटीला येतात. त्यामुळे भारताने जे पण काही सस्पेंड हा शब्द वापरला हे चांगलं केलं. पण पाकिस्तानला काय वाटतंय की हा म्हणजे एकदम बंदच केला. त्यामुळे पाकिस्तान बोलते की ही युद्धाची सुरुवात आहे, आता काही पण होऊ शकतं. भारताने पाणी अडवल्यामुळे आता पाकिस्तान काय पण करू शकतं. त्यांचे एक मिनिस्टर पण आहेत, ते बोलले जर भारत जे पण काही करतोय, पाणी अडवतोय किंवा काही पण करतोय, त्याच्यामुळे पाकिस्तानमधला एका जरी जा याची मृत्यू लोकाची मृत्यू मृत्यू झाला तरी पाकिस्तान पूर्ण त्याचा बदला घेईल. म्हणजे काय करेल तो, डायरेक्ट आपल्या सिव्हिलियनवर मारेल किंवा काय युद्ध पण सुरू करेल किंवा तो काय पण करेल. असं पाकिस्तान आता काही पण बोलायला लागलं आहे. तर आपण बघूया नेमकं असं पाकिस्तान बोलतोय तरी का. तर आता तुम्हाला माहिती असेल की अचानक पाकिस्तान एवढा बोलायला कसं लागलं आहे, अचानक याची सरकार का बोलायला लागली. तर जो मेजर इश्यू आहे तो म्हणजे आता काय आलं आहे, तर सगळ्यांना माहिती आहे ट्रम्पने टॅरिफ लावले पूर्ण जगावर आणि चायनावर दोनशे पंचेचाळीस टक्के टॅरिफ लावलेत. तर असं पॉसिबिलिटी होऊ शकते की चायनीज जी सरकार आहे ती फुल पाकिस्तानला सपोर्ट करते, तीच सगळं सांगते की तुम्ही असं असं बोला, असं असं करा. ह्याच्याने काय होईल, पूर्ण जगाचं लक्ष जाईल भारत पाकिस्तानकडे आणि मग तेवढ्यात आम्ही चायनाच काय करेल, ती त्यांची टॅरिफ कमी करेल, कसं काहीतरी यू एसशी बोलून त्यांच्या ह्याच्या टॅरिफ कमी केले. तर हा चायनाचा प्लॅन असू शकतो. आणि नेमकं पा आपण बघूया की ज्या पाकिस्तानचे मंत्री आहेत ते बोललेत तरी काय. तर पाकिस्तानचे मंत्री बोललेत की जे भारताने केलं ते एकदम चुकीचं आहे, की आमचे पाणीच बंद केलं आणि आता कधी सोडणार असं त्यांना वाटतं आहे. आणि त्यामुळेच त्यांनी जे शिमला करार होता तो तुम्ही सांगितलं तसं बंद केला आहे, तर तुम्ही बघू शकता हा व्हिडिओ आहे. नंतर जो ट्रॅव्हल किंवा डोमेस्टिक टायज होते ते पण पाकिस्तान भारताने पण बंद केले. प्लस जे इंडियन एअर्स तुम्हाला सांगितले, जे एअरस्पेस होतं आपलं इंडियन फ्लॅगसाठी, ते तसंच पाकिस्तानने सगळं बंद करून टाकलं आहे. मग आता तुम्ही बघाल की पाकिस्तान नेमकं त्याला आता याच्या पुढे काय, आता की हां ठीक आहे, समजा हे झालं तर आता पुढे काय. तर तुम्हाला सांगतो की आत्ताचे जे काही पुढचे तास आहेत चोवीस ते अठ्ठेचाळीस हे खूप महत्त्वाचे असतील. कारण जर तुम्ही बघाल की पी एम मोदी यांनी पण आता मीटिंग घेतली की आणि प्लस आता सर तुम्ही न्यूज बघितली असेल की जे रशिया आहे, रशिया रशियाने त्यांच्या नागरिकांना सांगितलं आहे की लवकरात लवकर पाकिस्तानात जे पण असतील ते पाकिस्तान सोडून भारतात या. तर आता तुम्हाला असं का बोलला असेल, तर तुम्ही कधी पण बघाल ना, जर कुठलं युद्ध होणार असेल ना, तर काय होतं की जे जवळचे देश असतात की दुसरे देश असतात, म्हणजे समजा आता आधी कसं झालं, इराण ह्याच्यात इस्राईल आणि गाझामध्ये जसं युद्ध झालं, तसं मग भारत भारत रशिया या सगळ्यांनी देशांनी सांगितलं की जे पण लोक गाझा किंवा इस्रायलमध्ये राहतात त्यांनी आपल्या देशात परत या. असं कारण जे सरकार मिसाईल्स किंवा काही लॉ युद्ध करणार असते ना, ती सगळ्या पूर्ण देश जगाला सांगून सांगत नाही पण थोडं कळवते की असा जो आम्ही करू शकतो. मग त्यामुळे ते ते सरकारचे जे दुसरं सरकार आहेत ते काय करतात, आपल्या लोकांना सांगतात आणि बोलवतात. मग असं चान्सेस आहेत की आता थोडं युद्ध होऊ पण शकतं, पण किती मोठं होईल सांगता येत नाही. <clears throat> आता पाकिस्तानला काय, त्याला पाकिस्तानला युद्ध पाहिजेच वाटतं. म्हणजे त्यांच्याकडे खायचे पैसे नाही, त्यांची इकॉनॉमी गेली आहे, स्टॉक ह्याच्या काय झालं आहे, एवढं युद्ध युद्ध करताना भारत त्यांना धमकी देतो. आता म्हणजे भारत त्यांनी पा पाणी बंद करून टाकलं, तर आता ह्याला भीती आहे पाकिस्तान. त्यामुळे यांच्यामध्ये त्यांचं स्टॉक मार्केट आहे ना, तर फुल सारखं पडतं आहे, खूप पडलं स्टॉक मार्केट त्यांचं, आणि आता भविष्यात पण पडेलच. पण पाकिस्तानाची काही पर्वाच नाही, त्यांना फक्त काय की आपलं हे युद्धच पाहिजे, युद्ध युद्ध युद्ध. आणि या याला चायना सपोर्ट करतो, जसं मी तुम्हाला बोललो. तर आता पाकिस्तानला एक स्मॉल स्केल वॉरच पाहिजे. पण ते काय करणार, आता समजा ठीक आहे, भारताने पण वॉर केली, सुरुवात केली, आणि जसं भारत त्यांच्या कॅपिटल इस्लामाबाद किंवा पंजाबकडे यायला लागेल, तर ते बोलेल की नाही, आमच्या इथे न्यूक्लिअर पॉवर आहे. त्यांना वाटतं की त्यांच्याकडे न्यूक्लिअर पॉवर आहे म्हणून ते काही पण करू शकतात. पण आता लवकरच भारताला पण याचा काहीतरी असा जबाब दिलाच पाहिजे, असं काहीतरी उत्तर दिलाच पाहिजे, जे पाकिस्तानला पण कळेल आणि आता होईल. पण पुढची जशी अपडेट येईल तसं तुम्हाला कळवतच राहील. Thank you.